नमस्कार मित्रांनो, आशा करतो आपण सगळे स्वस्थ आणि मस्त असाल. सातत्याने आपण या चॅनलवरती फायनान्शियल मार्केट किंवा शेअर मार्केट असेल किंवा आपली वित्तीय जी समृद्धता असेल त्याबद्दल सातत्याने इथं चर्चा करत असतो. परंतु त्याचबरोबर आपली हेल्थ देखील महत्त्वाची आहे. आत्ताच आपण पाहिलं असेल की वडापाव असेल किंवा समोसा असेल याच्या बाबतीत आपण बातम्या ऐकल्या की आता ते आरोग्यासाठी हानिकारक आहेत आणि त्या संदर्भातील भारत सरकारने असं जाहीर केलं की तिथे देखील एक सिगरेटच्या पाकिटवर जशी सूचना असती तशी सूचना त्या वडापावच्या एका पॅकेटवरती देखील देण्याचे आदेश तिथे कॅन्टीनमध्ये दिलेले आहेत त्यांनी की अशा अशा पद्धतीने तुम्ही समोसा आणि वडापाव आरोग्यास हानिकारक आहेत असं तुम्ही तिथं लिहा. तर मित्रांनो, कुठेतरी आपण पाहिलं तर काही रिपोर्ट असे सांगतायत की आशिया खंडामध्ये हार्ट अटॅकने मृत्यू होण्याचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. डायबिटीजचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. याचं कारण कुठंतरी शुगरची लेवल आणि हार्ट अटॅकचं प्रमाण जे असेल ते म्हणजे तेलकट खाणं, कोलेस्टेरॉल वाढेल असे पदार्थ खाणं. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भामध्ये काळजी घ्यायची, विशेषतः तरुणांनी, कारण तरुण वयामध्ये मृत्यू होण्याचं प्रमाण हे खूप वाढलं. याचा अर्थ वृद्धांनी काळजी घ्यायची नाही असं बिलकुल नाहीये. परंतु जे काही वृद्ध असतात तर ते वृद्ध लोक नॅचरलीच स्वतःची काळजी घेतात. म्हणजे त्यांचं वय झाल्यामुळं, त्यांचे मेडिकेशन चालू असल्यामुळे, त्यांचे प्रॉब्लेम्स आरोग्यविषयक आयडेंटिफाय झाल्यामुळे ते ती काळजी बऱ्यापैकी घेतात. परंतु तरुण मात्र हा बेफिकीर असतो की मी तरुण आहे, माझी हेल्थ चांगली आहे, माझं वय 25च आहे, 30च आहे, मग मी का या गोष्टीकडे लक्ष देऊ, आत्ताच मला काय गरज आहे, मला वाटेल ते मी खाईल, मला वाटेल ते मी पिईल. तर मित्रांनो, कुठेतरी आता जे काही 40शी नंतर होणारे जे आजार होते, 50शी नंतर होणारे जे आजार होते, ते आता 15-20 वर्षाच्या मुलांना देखील आपल्याला होताना दिसत आहेत. त्यामुळे तरुणांना देखील सतर्क राहण्याची तितकीच गरज आहे, कारण कुठलाही आजार हा एका दिवसात होत नाही. आपल्या खाण्यापिण्याच्या ज्या काही सवयी आहेत, लाईफस्टाईल जे डिसीजेस आहेत, तर त्या संदर्भामध्ये आपण निश्चितच प्रतिबंध लावू शकतो. आता एखादा आजार जेनेटिकलच असेल समजा किंवा रेअर आजार झालेला असेल ज्याच्यावर उपचारच नाही, तर तिथं आपण काही करू शकत नाही. परंतु लाईफस्टाईल जे काही डिसीजेस आहेत, अटॅक असेल स्ट्रेसमुळे येणारा किंवा मधुमेह असेल, तर असे काही जे आजार आहेत तर ते एकतर आपण प्रतिबंधित करू शकतो किंवा झाले तर आपण त्यावरती चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. आणि खाण्यापिण्याचा रोल हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आपल्याकडे जे काही भरड धान्य आहे तर त्या भरड धान्यावरती भारत सरकारने विशेष असा जोर दिलेला आहे. तर ते भरड धान्य जे आहे त्यामध्ये ज्वारी असेल, नाचणी असेल, तर यांचा मोठ्या प्रमाणामध्ये यांचा सातत्याने जो काही प्रचार केला जात आहे. तर हे जे धान्य आहे यामध्ये फायबर जास्त असतं. फायबरमुळे आपली जी काही सिस्टीम असेल ती सगळं साफ झाल्यामुळे व्यवस्थित फॅट साचत नाहीये. आपण गव्हामध्ये म्हणतो की ग्लुटेन असतं, तर त्या ग्लुटेनमुळं कोलेस्टेरॉल वाढतं वगैरे वगैरे, आपण या गोष्टी ऐकतो. तर आपण छोटे छोटे जर बदल केले, समजा आपल्या आहारामध्ये या भरड धान्यांचा समावेश केला तर चांगली गोष्ट आहे. किंवा साऊथ इंडियन जे पदार्थ आहेत, समजा इडली असेल, डोसा असेल, तर हे देखील पदार्थ आहेत. इडलीला तर एक आरोग्यदायी पदार्थ म्हणून जागतिक पातळीवरती मान्यता मिळालेली आहे. मग असे जे काही पदार्थ आहेत जे आपल्याला दिसतंय, तर त्याचा आपण आपल्या आहारामध्ये जर समावेश केला आणि साखरेचं प्रमाण आपल्या आहारातलं जर कमी केलं तर बऱ्याच अंशी हे जे काही आजार आहेत यापासून आपण दूर राहू शकतो. किंवा जर एखाद्याला हा आजार झाला असेल तर त्या आजारापासून आपण त्या आजारावरती आपण नक्कीच एक चांगलं नियंत्रण ठेवू शकतो मित्रांनो. तर मला हा तरुणांसाठी मला हा व्हिडिओ बनवावा असा वाटला म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण या गोष्टी आपल्या आजूबाजूलाच अवेलेबल आहेत. ज्वारीसारखं धान्य आपल्या आजूबाजूलाच अवेलेबल आहे, तर त्यामध्ये काही नाही आणि काही त्याच्यात नुकसान पण नाहीये. समजा आपण 2 टाइम ज्वारीची भाकरी खाल्ली आणि त्याच्या आपल्या शरीरावरती चांगले परिणाम आपल्याला दिसायला लागले तर निश्चितच आपण ते कंटिन्यू करू, त्यामध्ये काही नुकसान नाहीये किंवा काही धोका नाहीये आपल्याला. तर विशेषतः तरुणांसाठी एक सल्ला म्हणून मला हा व्हिडिओ बनवावा असं वाटला मित्रांनो, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे तरुणांसाठी. ज्या पद्धतीने आपण आपल्या फायनान्शियल गोष्टींकडे लक्ष देतो त्या पद्धतीने आपण आपल्याला आपल्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. मित्रांनो विचार करा, वॉरन बफे आज 95च्या आसपास त्यांचं एज आहे, तर त्यांनी ही जी मॅसिव्ह वेल्थ क्रिएट केली, एकतर त्यांच्यामध्ये बुद्धिमत्ता होती, कष्ट करणं होतं, सातत्य होतं. अजून देखील ते 5-5 7-7 तास पुस्तक वाचतात या वयात देखील. परंतु विचार करा की त्यांना इतका मोठा लाईफ स्पॅन मिळाला, याचा देखील त्यांच्या मॅसिव्ह वेल्थ क्रिएशनमध्ये खूप मोठा वाटा आहे. तर आपल्याला जितकं लाईफ स्पॅन जास्त मिळेल तितकं आपण आपल्या आयुष्यामध्ये काम जास्त करू शकू, आपल्या अचिव्हमेंट देखील आपण आपल्या वाढू शकतात. अर्थात ते आयुष्य आपलं क्रिएटिव्ह असलं पाहिजे, त्या आयुष्यामध्ये आपण ॲक्टिव्ह असलं पाहिजे आणि ॲक्टिव्ह असल्यासाठी आपल्याला आपलं आरोग्य चांगलं ठेवणं आणि टिकवणं गरजेचं आहे. आपली मेंटल हेल्थ चांगली पाहिजे, त्यासाठी भारतामध्ये तर भारताची जी काही आध्यात्मिक परंपरा आहे, तर त्या आध्यात्मिक परंपरेमध्ये अशा काही काही गोष्टी आहेत किंवा योग आहे, मेडिटेशन आहे, त्यामुळे आपण आपली मेंटल हेल्थ चांगली ठेवू शकतो. फायनान्शियल हेल्थ चांगली ठेवण्यासाठी वेगवेगळे इन्व्हेस्टमेंटचे गोष्टी आहेत ज्या आपण सातत्याने आपल्या चॅनलवरती त्याची चर्चा ही सातत्याने करत असतो. आणि त्याचबरोबर आपल्या हेल्थचं आपण जर ठेवलं, आपल्या सजगतेने आपल्या शरीराचे जे काही सूचना आहेत, आणि शरीर आपल्याला सगळे सूचना देत असतंय, आपल्याला केव्हा भूक लागली केव्हा नाही लागली. बऱ्याच वेळा आपण भूक नसताना खातो, हे आपण सहज टाळू शकतो, कारण आपल्याला आपलं शरीर या सगळ्या सूचना बारकाईने देत असतं. तर या गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं तर निश्चितच आपल्याला आपलं हे आयुष्य दीर्घ आयुष्य होऊ शकतं, निरोगी होऊ शकतं. आणि यामध्ये आपण निश्चितच ऍक्टिव्ह राहून आपल्या आयुष्यात आपल्याला जे जे काही अचीव करायचे तर ते आपण निश्चितच अचीव करू शकतो. म्हणून तरुण मित्रांसाठी विशेषतः खास करून मला हा व्हिडिओ बनवावा असा वाटला की बऱ्याचशा गोष्टी आपल्या आसपास असतात, वेगळं विशेष काही करायची गरज नसते. भाजीपाला खाणं, फळं खाणं हे आपल्याला सातत्याने बऱ्याच लोक सांगत असतात, पण आपण आपल्या तरुणाईच्या नादामध्ये, आपल्या वयाच्या याच्यामध्ये आपण त्याकडे लक्ष देत नाही. तर आपण या गोष्टी जर कंट्रोल केल्या तर निश्चितच आपण आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने, निरोगी पद्धतीने जगू शकतो मित्रांनो. तर दीर्घायू होऊया, आपली फायनान्शियल वेल्थ देखील त्याबरोबर आपण नक्कीच बनवूया मित्रांनो. तर तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.